Maharashtra चं लक्ष लागून ज्या निवडणुकीवर राहिलेलं आहे ते रत्नागिरी सिंधुदुर्गची लढत आहे. नारायण राणे आणि vinayak raut हे यांच्यामध्ये ही लढत आहे. मशालीला कसा प्रतिसाद आहे? uddhav thackeray साहेबांकडे सहानुभूती आहे का?
प्रत्येक कोकणी माणूस हा मातोश्रीवर प्रेम करणार आहे.
राज ठाकरे आज या ठिकाणी कणकवलीमध्ये आलेत, त्यांचा प्रभाव पडेल का मतांमध्ये रूपांतर?
कमळ जे आहे ते करपायला लागलेलं आहे. पाण्याचा थेंब घालून वाचवता येते का त्याचा ते प्रयत्न करतायत. चमत्कार दिसून येईल चार जूनला.
देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. जर देशाचा आपण विचार केला तर इंडिया आघाडी आणि महायुतीमध्ये लढत होते. सर्वात Maharashtra चं लक्ष लागून ज्या निवडणुकीवर राहिलेलं आहे ते रत्नागिरी सिंधुदुर्गची लढत आहे. नारायण राणे आणि vinayak raut हे यांच्यामध्ये ही लढत आहे. सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. एकूणच आपण बघतोय की देश असेल, राज्य असेल, आता आपल्या कोकण मतदारसंघामध्ये तळ कोकणामध्ये आपल्याला कसा प्र प्रतिसाद आहे, मशालीला कसा प्रतिसाद आहे, uddhav thackeray साहेबांकडे सहानुभूती आहे का जनते?
बघा, हे तळ कोकण आणि मातोश्री हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी यांचं नातं एक पारिवारिक नातं आहे, कौटुंबिक नातं आहे. त्यामुळे इथला प्रत्येक कोकणी माणूस हा मातोश्रीवर प्रेम करणार आहे आणि तेवढंच प्रेम मातोश्रीवरून मिळालेलं आहे कोकणी माणसांना. त्यामुळे कोणत्या परिस्थितीमध्ये ना मातोश्रीचा एक कट्टर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून विनायक राऊतकडे पाहिलं जातं आणि विनायक राऊतला जो आत्ताचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो अभूतपूर्व आहे.
सर, मला सांगा की अमित शहांची सभा आता रत्नागिरीमध्ये या ठिकाणी झाली, राज ठाकरे आज या ठिकाणी कणकवलीमध्ये आलेत, त्यांचा प्रभाव पडेल का, मतांमध्ये रूपांतर होईल?
बघा, ज्या अर्थी अमित शाह, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी बोलवलं जातं आहे त्या अर्थी इथला क कमळ जे आहे ते करपायला लागलेलं आहे. कुठेतरी पाण्याचा थेंब घालून वाचवता येते का त्याचा ते प्रयत्न करतायत, परंतु यशस्वी होणार नाही.
कोकणामध्ये केमिकल असेल किंवा प्रदूषण विरहित प्रकल्प आणण्याचा आपला मानस आहे का? भविष्यामध्ये आपण खासदार झालात तर कशा पद्धतीनं कोकणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी काय प्रयत्न असतात?
बघा, कोकणचं पर्यावरण पर्यावरणाच्या दृष्टीने ऱ्हास होणार नाही याची दक्षता घेऊन इथे पर्यावरणाला, इथल्या निसर्गाला पूरक असे व्यवसाय आले पाहिजे. त्यासाठी आम्ही मागणी केली होती. प्रधानमंत्री narendra modi यांच्या स्वप्नातील एकशे पंच्याहत्तर गिगावॅट सोलर एनर्जीतला काही पार्ट प्रोजेक्ट आमच्या जैतापूरच्या त्या जागेवर उभा करावा ही मागणी केली होती. इथे पेपर मिल असली पाहिजे द्या अशी मागणी केली होती. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक चांगला दर्जेदार पर्यटन क्षेत्र इथे उभा राहावा यासाठी शासनाच्या योजनांचा अंमलबजावणी इथे करावी ही मागणी केली होती. दोडामार्ग येथील M I D C Adale M I D सीमध्ये एन I am पीचा प्रोजेक्ट आम्ही मंजूर करून आणला. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जागा दिली, पण दुर्दैवाने सत्तेपासून दूर गेल्यानंतर तो प्रकल्प बासनात गुंडाळून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे केवळ आणि केवळ कोकण आणि शिवसेना यांचं असलेलं नातं आणि म्हणून त्याकडे कुत्सित नजरेने पाहणं हे सध्याच्या सरकारचं काम आहे.
सर, कोकणामध्ये जर आपण बघितलं तर कोकणातील जे कोकणवासी आहेत ते रोजगारासाठी नोकरीच्या निमित्तानं मुंबई स्थित होतात, तिथून स्थलांतर करतात. भविष्यामध्ये आपल्या या मातीतली माणसं, त्यांची नाळ इथंच जोडलेली आहे, ती माणसं इथंच राहतील यासाठी काय प्रयत्न असतील?
आमचं सुदैवाने देवाच्या कृपेने इंडिया आघाडीचं सरकार जर आलं तर कोकणातलं हे चित्र एक आमूलाग्र पद्धतीने बदलून टाकण्याचं काम आम्ही नक्की करू. आणि याच कोकणातला माणूस याच ठिकाणी राहिला पाहिजे, पण राहिल्यानंतर त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणारच आहे.
सर, राज्यामध्ये चाळीस पार होतील असं भाजपचे अमित शहा या ठिकाणी म्हणतायत. काय निकाल अपेक्षित आहे, कसा प्रतिसाद आहे मतदारसंघामध्ये एकूण?
मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये तर प्रतिसाद आहेच, पण Maharashtra मध्ये राज्यामध्ये सुद्धा आघाडीला मिळणारा प्रतिसाद एक जबरदस्त आहे आणि तो चमत्कार दिसून येईल चार जूनला.
सर, ईडी सी बी आयच्या ज्या कारवाया होतात किंवा ह्या कारवाया आहेत त्या पक्षपाती आहेत का? त्यानंतर भाजपमध्ये ती लोकं गेल्यानंतर ते घोटाळे.
एक हजार एक टक्के पक्षपाती आहेच की. धुतल्यात म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि आपल्या पक्षामध्ये भाजपमध्ये आल्यानंतर लॉन्ड्रीमध्ये ते टाकायचे आणि धुवून काढायचे, अशा पद्धतीचा प्रयत्न चाललेला आहे.
सर, इलेक्ट्रॉकल electoral bond जो घोटाळा या ठिकाणी समोर आलेला आहे, या घोटाळ्यातला पैसा जो आहे तो निधी जो आहे तो या निवडणुकीत वापरला जाईल?
वापरला जातो ना. आता ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा वोटिंग स्लिप आणि त्याच्यावर एक एक हजाराचं पाकिट हे भाजपचे लोक देत आहेत. त्यामुळे इलेक्ट्रॉल बॉन्डमधून मिळवलेला पैशाचा बेसुमार वापर आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मतदारांना प्रभावित करण्यासाठी वापरला जातो आहे.
कोकणामध्ये आंबा काजू उत्पादन हे भरघोस आहे आणि त्या पद्धतीवर जे त्याच्यावर प्रक्रिया करणारे जे उद्योग आहेत त्या उद्योगांची संख्या कमी आहे. भविष्यात हे उद्योग वाढीसाठी काय प्रयत्न?
मी तर मागच्या काही वर्षापासून ती मागणी करतच आहे की म मायनर फू फ्रूट प्रोसेसिंग युनिट ह्या कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे आणि ते देत असताना सरकारच्या चांगल्या पद्धतीची सबसिडी मिळून त्याला मार्केटसुद्धा मिळण्याची आवश्यकता आहे. काजूला हमीभाव मिळाला पाहिजे, आंबा जो कॅनिंगला टाकला जातो त्याचा दर फिक्स करायला पाहिजे. हे सगळे प्रश्न मी मागणी तर करत आहेच.
जैतापूर प्रकल्प जो आहे तो प्रकल्प येईल का? जनतेचा जो कोकणवासियांचा जो उद्रेक आहे किंवा जो हे आहे तो शमेल का राग?
नाही, जैतापूर तर बंद झालेलाच आहे. बारसू प्रकल्पसुद्धा, रिफायनरी प्रकल्प आम्ही येऊ देणार नाही ही घोषणा तर आम्ही केलेलीच आहे आणि अशा पद्धतीने कोकणचा ऱ्हास करणारे प्रकल्प आम्हाला नको आहेत.
सर, माझा एक प्रश्न आहे की पूर्वी निलेश राणेबरोबर आपली लढत होती, त्यामध्ये आपण विजयी झालात. आता थेट नारायण राणेसोबत लढत आहे, ते केंद्रामध्ये मंत्री राहिलेले आहेत, आव्हान आहे हे?
हा आव्हान तर मी त्यांना नारायण राणेंचं आव्हान मी नाहीच समजत आहे. केंद्रामध्ये मंत्री होऊन, राज्यामध्ये मुख्यमंत्री होऊनसुद्धा ह्या कोकणामध्ये त्यांनी काय आणलं आहे हे लोकांना माहिती आहे. उलट कोकण ओरबाडायचं ओरबाडायचं लुटायचं काम त्यांनी केलेलं आहे.
नरेंद्र मोदींनी या ठिकाणी काही महिन्यापूर्वी असेल, वर्षभरापूर्वी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्यानंतर भाजपची मोठ बांधायला सुरुवात केली, तो प्रभाव मतदानामध्ये होईल?
पंतप्रधान narendra modi सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर त्या थेट सिंधुदुर्गाला किंवा कोकणला काय मिळालं ह्याचं उत्तर भाजपने द्यावं. उलट मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे आल्यानंतर पहिलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नऊशे सहासष्ट कोटी रुपयाचं दिलं. पंतप्रधान आल्याने काय मिळालं?
आता आपण जी आता सभा नुकतीच आत्ताची बघितली की ज्या पद्धतीनं सावंतवाडीमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी ज्या सभा होतात, uddhav thackeray आले असतील किंवा आदित्य ठाकरे, प्रचंड जनतेचा प्रतिसाद दिसून येतोय. हा मतदानामध्ये कन्वर्ट होईल का?
एक हजार एक टक्के कन्वर्ट होणार. मशाल आणि कोकण नातं एकदम जुळलेलं आहे.
मोदींनी ज्या पद्धतीने सांगितलं की चारशे पार त्या ठिकाणी होतील, चारशे पार होतील?
अजिबात नाही, दोनशेपर्यंत पत्ता पत्ता पल्ला गाठता नाही मुश्किल होईल.
यावर्षी देशामध्ये मोदी लाट आहे असं म्हटलं जातं आहे का? जे ज्या दहा वर्षापूर्वी जे लाट होती ते सांगतात की मोदींच्या नावाने शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेत, कसं आहे ते गणित?
मोदींचे इथे सभा होऊनसुद्धा त्यांचे दोन आमदार पडलेले आहेत.
कसं आहे आता तुम्हाला किती मताधिक्य साधारणतः मतदारसंघात?
अडीच लाखाचं मताधिक्य मिळणार म्हणजे मिळणार.
रत्नागिरीमध्ये किरण सामंत जे आहेत ते नाराज आहेत आणि त्यांना उमेदवारी मिळाली नाही, तर तो फायदा तुम्हाला होईल?
बघा, ज्यांचा ज्यांचा आम्हाला फायदा होतो आहे त्यांच्या त्यांच्या उपकाराची आठवण आम्ही आमच्या हृदयामध्ये ठेवणार आणि ठेवलेली आहे.
सर एक हां सर
उपकारकर्त्याची खून करणं हा आमचा धंदा नाही, तो नारायण राणेंचा आहे.
सर राज्यभरामध्ये वंचितनं वेगळी चूल मांडलेली आहे, तर मतदानाच्या टक्केवारीमध्ये फरक पडेल का? ते जे मताधिक्य आपल्याला मिळणार होतं किंवा
वंचित इथला वंचित हा आमच्याबरोबर आहे, उद्धव साहेबांबरोबर आहे.
उद्धव साहेबांबरोबर आहे, उद्धव साहेबांच्या सभा प्रभावी ठरतील आदित्य?
एक हजार एक टक्के ठरणार.
माझ्यासोबत होते vinayak raut सर, त्यांनी मॅक्स महाराष्ट्राशी दिलखुलास अशी बातचीत केलेली आहे. राज्य, देश आणि मतदारसंघामधील मतदारांचा प्रतिसाद, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. रोजगारावर निर्मित प्रकल्प जे आहेत ते रोजगारासाठी निर्मित प्रकल्प, प्रदूषणविरहित केमिकलमुक्त प्रकल्प आणण्याचा देखील मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.